मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू. या उलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही पन्नास हजार रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ, अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही, त्याचे सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले. आणि आताही आम्ही एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये राज्याचे आणि सहा हजार रुपये केंद्राचे, बारा हजार रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत. त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल.